Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
किरकोळ कारणावरून शिवीगाळ करून एका तरुणासोबत वाद घातले. वाद सोडवण्यासाठी मध्यस्थी करणाऱ्या एका ज्येष्ठ नागरिकाच्या डोक्यात लोखंडी वस्तूनं मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना कोंढवा परिसरात घडली आहे. ही घटना गुरुवारी दिनांक 14 मार्च रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास कोंढवा खुर्द येथील एका पार्क येथे घडली आहे. याबाबत राजकुमार जोशी यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून रुपेश अग्रवाल आणि राजेंद्र अग्रवाल यांच्यावर IPC 326, 504, 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी एका सोसायटीत राहतात. सोसायटीचा वॉचमन हा फिर्यादी यांच्या मुलाची गाडी धुण्यासाठी गेला होता. त्यावेळी आरोपी त्यांची चारचाकी गाडी घेऊन सोसायटीच्या बाहेर जात होते. गेट न उघडल्याच्या कारणावरून आरोपींनी आरडाओरड करून वॉचमनला शिवीगाळ केली. तसेच फिर्यादी यांच्याकडे बघून त्याला कोणी पाठवलं असं म्हणून शिवीगाळ केली. फिर्यादी यांनी शिवीगाळ का करता अशी विचारणा केली. त्याचवेळी फिर्यादी यांचा मुलगा त्या ठिकाणी आला. आरोपींनी फिर्यादी यांच्या मुलासोबत वाद घालून त्याच्या अंगावर धावून जाऊन शिवीगाळ केली. त्यामुळे फिर्यादी यांचा मुलगा आणि आरोप यांच्यात झटापट सुरू झाली. भांडण सोडवण्यासाठी फिर्यादी मध्यस्थी करण्यासाठी गेले असता आरोपींनी त्यांच्या हातातील लोखंडी वस्तू फिर्यादी यांच्या डोक्यात मारून जखमी केले. पुढील तपास कोंढवा पोलीस करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.